नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनल. मंडळी, R R Patil R R Patil हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आणि त्याकालीन राष्ट्रवादीचे एक मोठे नेते होते. आर आर पाटील यांचं निधन झालं आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली होती. परंतु त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटील यांना विधानसभेची उमेदवारी जाहीर ही शरद पवारांकडनं करण्यात आली. त्या विजयी झाल्या आणि आता आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांना शरद पवार, जयंत पाटील यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता मध्यंतरी काही महत्त्वाच्या घोषणा ह्या शरद पवारांकडनं करण्यात आल्या. त्यातली एक अत्यंत महत्त्वाची घोषणा होती ती म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये आता युवकांना संधी दिली जाणार. युवकांना संधी दिली जाणार आणि त्यात पहिला क्रमांक हा रोहित पाटील यांचा लागला. आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांचा पहिला क्रमांक लागला, त्यांना उमेदवारी जाहीर झाली. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता नगर जिल्ह्यामध्ये शरद पवारांनी तरुण उमेदवार हे हेरलेले आहेत. तरुणांना संधी देणार असं पवारांनी जाहीर केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून नगरमध्ये पवारांनी आता तरुण उमेदवार हे हेरलेले आहेत आणि त्यांना नगर लोकसभा मतदारसंघातील जे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी बारा विधानसभा मतदारसंघ आहेत, या बारा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये शरद पवार हे तरुण उमेदवार उभे करणार. आता कोण ते तरुण उमेदवार असणार किंवा असू शकतात, त्यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे शरद पवार गटाकडनं नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचं नाव सर्व सर्वात पुढे आहे, पहिल्यांदा आहे आणि त्यामुळे नगर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार झालेले रो निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या पारनेर विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात. त्यांच्या विरोधात विजय औटी हे उमेदवार असू शकतात, पण पवारांच्या उमेदवार ह्या राणी लंके या असण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर पुढील उमेदवार आहेत रोहित पवार. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातले रोहित पवार हे या मतदारसंघामधनं उमेदवारी लढतील. त्यांनी राम शिंदे यांचा पराभव करीत कर्जत जामखेड या मतदारसंघामधनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात एक मोठी ताकद भरली होती. तर रोहित पवार या यादीमधील दुसरे तरुण नेते असणार आहेत. तिसरे आहेत प्राजक्त तनपुरे. प्राजक्त तनपुरे हे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते जयंत पाटील यांचे नातेवाईक आहेत. तर प्राजक्त तनपुरे हे देखील तरुण आहेत आणि प्राजक्त तनपुरे यांना राहुरी विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार गटाकडनं उमेदवारी ही जाहीर केली जाऊ शकते. तर पुढील आहेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे विवेक कोल्हे. मंडळी, विवेक कोल्हे हे अगदी तरुण उमेदवार आहेत आणि ते कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात. तर विवेक कोल्हे यांनी नुकताच शरद पवार यांची भेट घेतली होती. त्या दरम्यान दोघांनी सोबत प्रवास केल्याचे फोटो हे व्हायरल झाले होते. त्यामुळे विवेक कोल्हे यांना कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार हे उमेदवारी देऊ शकतात. तर अशा पद्धतीने शरद पवार गटामध्ये सध्या तरुणांचा भरणा हा मोठ्या प्रमाणात केला जाणार आहे. एकट्या नगर जिल्ह्यात पाच तरुण उमेदवारांना संधी ही शरद पवार गटाकडनं दिली जाऊ शकते असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये शरद पवार यांच्या गटामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटातील उमेदवार हे देखील येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यातल्या एक्केचाळीस पैकी दहा ते पंधरा असे उमेदवार आहेत की जे तरुण आहेत आणि या तरुण उमेदवारांना शरद पवार हे संधी देणार. त्यातल्या नगर जिल्ह्यातल्या या पाच विधानसभा मतदारसंघाबद्दलचा हा आढावा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.